खामगाव शहरातील बर्डे प्लॉट भागातील बिलाल मशिदीला जोडणाऱ्या रस्त्यावर आणि गल्लीत मोठ्या प्रमाणात चिखल साचला आहे. त्यामुळे परिसरातील रहिवासी आणि मशिदीत नमाजसाठी जाणाऱ्या मुस्लिम बांधवांना त्रास सहन करावा लागतो. नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रार केल्यानंतरही रस्त्याच्या अवस्थेत बदल झाला नाही. त्याचवेळी निवेदन देऊन सुद्धा साधा मुरुमही या रस्त्यावर टाकण्यात आला नाही. या बाबीचा निषेध म्हणून MIMचे शहराध्यक्ष मोहम्मद आरिफ लतीफ यांनी गुरुवारी 2 सप्टेंबर 2021 रोजी चक्क चिखलाने माखलेल्या रस्त्यावरून लोटांगण घेतले. मोहम्मद आरिफ यांच्या लोटांगण आंदोलनामुळे बर्डे प्लॉट भागात एकच खळबळ उडाली होती. लोटांगण आंदोलनादरम्यान पालिकेचा कोणताही अधिकारी परिसरात न फिरकल्याचाही यावेळी निषेध नोंदविण्यात आला. त्यानंतर बिलाल मशिदीकडे जाणाऱ्या रस्त्याचे सिमेंटीकरण करण्यासाठी निवेदन देण्यात आले. बर्डे प्लॉट भागात मूलभूत समस्यांचा अभाव आहे. रस्त्यासोबतच मशिदीकडे जाणाऱ्या रस्त्यावरही चिखलाचे साम्राज्य असते. याबाबत पालिका प्रशासनाचे वेळोवेळी लक्ष वेधण्यात येते, मात्र प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असून लोटांगण आंदोलनाची दखल घेत रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास नगरपालिकेत चिखलफेक आंदोलन करण्याचा इशाराही आंदोलनादरम्यान देण्यात आला.
हाँ, ये मस्जिद के जिम्मेदार लोग बोल रहे हैं हम कि ये इधर हमको मस्जिद में आने को बहुत परेशानी जा रही है। कई बरस हो गए, इधर ना नाली है ना रास्ता है, ना मुरम डालना है ना कोई रोड बनाना है, तो ये कब तक चलेगा ऐसा?
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.